तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज दिल्लीला रवाना होत आहेत. दिल्लीत जाऊन पक्षश्रेष्ठींशी ते चर्चा करतील. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला प्रचंड मोठा फटका बसलेला आहे. नेमकं निवडणुकीच्या निकालात काय घडलेलं आहे, पुढची दिशा काय असणार आहे, सगळं ठरवण्यासाठी नाना पटोले आता दिल्ली वारी करणार आहे.
कारण लोकशाहीमध्ये जनता ही सगळ्यात महत्त्वाची असते, पण जनतेचं मताचं सरकार नाही असं जेव्हा जनता म्हणत असेल तर कुठं ना कुठं दाल में काला आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयावरची एक चर्चा हायकमांडशी करावी आणि म्हणून मी आज दिल्लीला चाललो.
अजय मागे हो जरा.
बिलकुल आमचे वरच्या पातळीवर आमचे हायकमांड या राज्यामध्ये पवारसाहेब असतील, उद्धव साहेब असतील, या सगळ्यांसोबत बसून याच्यावरती चर्चा करा.
हॅलो. हां, ठीक आहे, जाऊ बात. हो हो हो, सगळंच आहे.
तेच शोधतोय आम्ही आता नेमकं काय आहे त्याच्यातलं गुपित काय आहे. जे लोक हारणारे होते, जे काही सर्वे रिपोर्ट होते, जे काही IB report होत्या, सगळे रिपोर्ट त्यांच्याजवळ असेल सत्ता पक्षाकडे तर आमच्याकडेही होते. जे नॅशनल सरकारजवळही ज्या काही रिपोर्ट होत्या त्या आमच्याकडे होत्या. पण हे सगळ्या चमत्कार कसा घडला, चमत्काराच्या मागं कोण, या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्याला शोध घेतल्याशिवाय त्याच्यावर आत्ता प्रतिक्रिया देणं बरोबर.